ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव येथील जनता क्रेडिट सोसायटीची निवडणूक बिनविरोध. डॉक्टर शंकर माळी अध्यक्ष तर उपाध्यक्षपदी मुरारी आईदमाले यांची निवड. बोरगावसह सीमा भागातील एक आदर्श संस्था म्हणून नावारूपास आलेली बोरगाव येथील जनता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक बँकेच्या सभागृहात एकमताने बिनविरोध झाली. या निवडीमध्ये संस्थापक चेअरमन डॉक्टर शंकर माळी यांची अध्यक्षपदी तर संघाचे संचालक मुरारी आईदमाले यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. चिकोडीचे निवडणूक अधिकारी गोविंद वाडा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली.
यावेळी निवड झालेल्या नवनिर्वाचित संचालकांमध्ये अण्णासाहेब पाटील, नगरसेवक प्रदीप माळी, कुमार पाटील, देवगोंडा पाटील, बाहुबली अमन्नवर, भीमगोंडा पाटील, रावसाहेब पंचाडे, कल्लाप्पा पुजारी, शकील अपराज, बाबासाहेब कोरे, ललिता माळी, संगीता माळी यांची संचालक म्हणून एकमताने निवड करण्यात आली. यावेळी नूतन संचालकांची शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी संघाचे मुख्य व्यवस्थापक धनंजय काकडे, प्रकाश माळी, सुरेश सोमाणे, विलास माळी यांच्यासह सभासद, कर्जदार व हितचिंतक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.